महाराष्ट्र पोलीस च्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आता महत्वाची बातमी आज बाजार समितीमध्ये तुमची निवड झाली सभापती म्हणून त्याच्या संदर्भात त्याला काय आवाहन करतो खरं तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माझी निवड म्हणून ते या तालुक्याचे लोक नेते मान्य आमदार राणाजेसे पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यानं माझ्या सभापतीपदी निवड झालेली आहे खरं सभापतीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम व केंद्र सरकारने जो हमी भाव सोयाबीन पिकाला हा मेवा कसा शेत करायला मिळेल यासाठी माझे प्रामाणिक असतील गाड्यांची समस्या असतील आडदारांच्या समस्या असतील त्या सर्व सोडवण्याचं काम माननीय लोकमंत्री राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून मी करणार आहे काल तीन तारखेला आमच्या उत्पन्न बाजार समितीमध्ये थेर इलेक्शन झाले त्या आदरणीय राणादा राणा जगसिंग पटेल से यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वसंचालकांच्या मार्गदर्शनाखाली आमची आशिष लोनेश चोळटके व मी सुभाष श्यामराव गायकवाड यांची सभापती आणि उपसभापती ह्या दोन पदावर आमच्या नियुक्त्या करण्यात आले आणि आदरणीय राणादादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टी आणि विनोद कुटुबाई रंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या पार पडल्या आणि बिनविरोध आम्ही निवड झाली आम्ही इथून पुढे जेवढं शेतकऱ्यांना जेवढं सहकार्य करता येईल शेतकऱ्यांचे जेवढे प्रश्न सोडवता येतील याचा जा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत त्या त्यात आता आमची बाजार समिती जिल्ह्यात एक नंबरला आहे तिला एक नंबरलाच देऊन जे अजून काही नवीन उपक्रम किंवा नवीन योजना काय करता येतील ते पूर्ण पाणी करणार आहोत आणि शेतकऱ्यांना जेवढं जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल ते सहकार्य आम्ही आज बाजार समिती करा महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद